नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. किती जणांच्या घरी तो कोणाकोणाची मुलं शिमला मिर्च खाण्यासाठी नाटकं करतात हो, अजिबात आवडत नाही. आज आपण त्याची एवढी मस्त रेसिपी पाहणार आहोत ना, मुलं अगदी आवडीने खाणार आहेत ही. इथे एका कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे 2 चमचे आणि कांदा असे लांब लांब क्यूब केलेले आहेत कांद्याचे मी आणि शिमला मिर्च सुद्धा ना अशी त्रिकोणी आकारामध्ये थोडीशी मोठ्या आकारामध्येच ना मी कट केलेली आहे आणि ती आपण या तेलामध्ये ना 1-2 मिनिटासाठी आपण थोडीशी तिला फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहत आहात इथं 2 मिनिट झालेले आहेत. हलके हलके आपले शिमला मिरचीवरती डाग आलेले आहेत, भाजलेले, फ्राय झालेले. आता आपण हे काढून घेऊया. तेलामध्ये मस्त अशी मोहरीची फोडणी केलेली आहे. मोहरी मस्त तडतडली की जिरी टाकलेली आहे. त्यामध्ये पाव चमचा बडीशोप टाकलेली आहे मी आणि एक कांदा ना अगदी बारीक कट करून यामध्ये टाकलेला आहे. कांदा थोडासा असा मऊसूद झाला का नाही, त्यानंतर आपण याच्यामध्ये एक छोटा ना बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो थोडासा परतवून घेऊया. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकूया यामध्ये आणि थोडंसं परतवून घेऊया. आणि इथं टोमॅटो लवकर शिजण्यासाठी ना यामध्ये आपण पाणी टाकूया. एक पाव ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवून ना टोमॅटो छान असं सॉफ्ट होण्यासाठी शिजण्यासाठी ठेवून देऊया. आता मी इथं 2 चमचे आंबट नसलेलं दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे. छान हे फेटून घ्यायचं आहे. हे दहीतील ना सगळ्या गुठळ्या इथं मोडल्या गेल्या पाहिजेत, असं फेटून तुम्ही दही तयार करा ते. इथं आपलं टोमॅटो पण पहा अगदी छान सॉफ्ट झालेलं आहे. थोडंसं चमच्याच्या सहाय्याने तुम्ही त्याला प्रेस करून घ्या, अगदी सॉफ्ट होतं. आता या स्टेजला आपण यामध्ये 1 चमचा बेसनचं पीठ टाकणार आहोत आणि छान असं हे पीठ आपण भाजून घ्यायचं. इथं पाहत आहात तुम्ही बेसन पीठ छान भाजलेलं आहे. आपल्या कढईला पूर्ण सोडत आहे ते, म्हणजे छान भाजलं गेलेलं आहे बेसन पीठ. आता जे आपण दही फेटून घेतलेलं होतं ज्यामध्ये धने पावडर टाकून ते दही पूर्ण आपण यामध्ये टाकून घेऊया. हे असं दही आपण या ग्रेव्हीमध्ये टाकल्यामुळं ना खूप असं रिचनेस आणि क्रीमीनेस येतो आपल्या ग्रेव्हीला. खूप अशी रिच अशी आपली ग्रेव्ही बनवून तयार होते. छान आता आपण हे पूर्ण असं फ्राय करून घेऊया, मस्त परतवून घेऊया आपण हे, म्हणजे धने पावडर देखील अगदी मस्त परतले जातात. आता त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी टाकून ना यामध्ये मिक्स करत आहे. ग्रेव्ही बनवायचीच आहे आपल्याला थोडीशी आणि पुढं आपण आणखी शिमला मिरची आणि तो कांदा शिजवणार आहोत तर थोडीशी लागणार आहे इथं आपल्याला. थोडंसं गरजेनुसार पाणी वाढवलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि अगदी पाव चमचा साखर टाकलेली आहे मी, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो आणि दही दोन्ही वापरलेले आहेत. मग दोन्ही आंबट गोष्टी आहेत तर आंबट गोष्टींना बॅलन्स करण्यासाठी पाव चमचा साखर टाकलेली आहे. चव बॅलन्स होते, गोड होणार नाही आहे भाजी. त्यानंतर आपण जो कांदा आणि शिमला मिर्च फ्राय करून घेतलेली होती ती याच्यामध्ये टाकलेली आहे. कोथिंबीर टाकले आणि मिक्स करून ना आता आपण हे 2 ते 2.5 मिनिटं शिजण्यासाठी ठेवून देऊया. म्हणजे कांदा आणि शिमला मिर्चमध्ये जो पण काही कच्चापणा असेल ना तो पूर्णपणे निघून जाईल आणि छान थोडंसं ते सॉफ्ट होतील, सगळे फ्लेवर एकमेकांमध्ये मिक्स होतील आणि भाजीला चव छान येते.
नंतर आपण यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथीने ना अगदी रेस्टॉरंटसारख्या फ्लेवर येतो आपल्या भाजीला. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एक मसाला टाका आणि 2 मिनिटं झाकून ठेवा. मस्त अशी तयार आहे आपली इथं शिमला मिर्च आणि कांदा वापरून बनवलेली आपण भाजी. अगदी गरम गरम चपातीसोबत कांद्यासोबत अगदीच मस्त लागते. मुलं देखील अगदी आवडीने खातात. एकदा नक्की ट्राय करून पहा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.